स्वातंत्र्य लढ्यात ज्यांनी स्वतःच्या प्राणांचं बलिदान दिलं त्यांच्या पराक्रमाची यशोगाथा आकर्षक फलकांच्या माध्यमातून मांडत त्यांना आज मानवंदना वाहिली आहे. आज याच हुतात्मा स्थळी राष्ट्रपती रामनाथ कोविंद सर्वप्रथम हुतात्मा स्मारकाला पुष्पांजली वाहणार आहेत. यावरूनच गोवा सरकारनं स्वातंत्र्यवीरांच्या बलिदानाला दिलेलं महत्त्व अधोरेखित होतं. पाहुयात आमचे चीफ रिपोर्टर संदीप देसाई यांनी घेतलेला हा आढावा.
ज्यांच्या बलिदानावर या ठिकाणी गोव्याला पोर्तुगीजांच्या तावडीतून स्वातंत्र्य मिळालं, तर अशा स्वातंत्र्य सैनिकांचं हे हुतात्मा स्मारक आहे. आणि या हुतात्मा स्मारकाच्या ठिकाणी ज्या ज्या देश या पोर्तुगीज पोर्तुगीजांशी लढताना स्वतःचं बलिदान दिलं त्या स्वातंत्र्य सेना सैनिकांच्या आठवणींना गोवा सरकारने उजाळा दिलेला आहे. आपण पाहू शकतो माझ्या मागे या ठिकाणी हुतात्मा स्मारकाच्या सभोवताली संपूर्ण जो त्यावेळी लढा दिलेला होता त्यावेळच्या आठवणी, जुनी पेपरची कात्रणं या ठिकाणी, त्याचबरोबर प्रत्येक स्वातंत्र्य सैनिकाच्या या लढ्यात असणारं महत्त्व हे गोवा सरकारने अधोरेखित केलेलं आहे. निश्चित संध्याकाळी याच ठिकाणी राष्ट्रपती महोदय या हुतात्मा स्मारकाला, या हुतात्म्यांना पुष्पांजली वाहून या ठिकाणी त्यांच्या बलिदानाला या ठिकाणी श्रद्धांजली वाहणार आहेत. गोवा सरकारने या हुतात्मा हुतात्म्यांची या षष्ठाब्दीनिमित्त आठवण करून या गोव्या गोव्यातील युवा पिढीसमोर सुद्धा एक नवा आदर्श निर्माण केलेला. निश्चित युवा पिढीने गोवा राज्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, विकास, सर्वांगीण विकासासाठी ज्या ज्या पद्धतीने या ठिकाणी योगदान देता येईल ते योगदान दिलं पाहिजे, अशाच प्रकारचा संदेश या या माध्यमातून दिला असं म्हटल्यास ते वावगे ठरणार नाही. सिंधुदुर्ग लाईव्हसाठी कॅमेरामॅन साबाजी परबसह संदीप देसाई, पणजी.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.